घरचा वैद्य ह्या चॅनलमध्ये आणि घरचा तंत्र ह्या चॅनलमध्ये तुम्हाला आज एक अशी माहिती देतोय की सर्व सर्वच आजार शरीरातले, शुगर असेल, बी पी असेल, कर्करोग असेल, डोळ्याचे विकार असतील, मोबाईल बघून डोळ्याला काय विकार झाले असतील, ह्याच्यासाठी तुम्हाला एक माहिती देतोय. व्हिडिओ कृपया शेवटपर्यंत बघून घ्या. तर तुमचे बी पी सारखा कमी जास्त होत असेल, शुगर सारखी कमी जास्त होत कमी जास्त होते, एक पाच पैसे नाही खर्चिता आणि एक रुपयाची गोळी नाही घेता तुमची बी पी शुगर अगर कुठलाही आजार तुमच्या संतुलन एकदम मापात राहील. ते त्याला करायचं काय मित्रांनो, गावरान गाईचं शेणाची गौरी बनवायची एक फुटभर अंतराची, अशी पाटासारखी बनवा अगर कशी बनवा. तर त्याला काय करायचं, उठल्या उठल्या रोज सकाळी उठल्या की तुमचे पाय त्या गौरीवर ठेवून बसायचे सकाळी अर्धा तास आणि दुपारी पंधरा मिनिट आणि संध्याकाळी पंधरा मिनिट. असं जर एक महिनाभर तुम्ही केलं, तुमचं शुगर शंभर एकशे वीस जेवढं शरीराला लागेल तेवढा ठेवील ते मापा, जेवढं शरीराला लागेल त्या पद्धतीत ठेवणार आहे. आणि शुगर किती बी वरी जात असेल खाली जात असेल मापात राहत नसेल, हे पहिलं काम तर शुगरचं एक महिन्यात जागेवर आणते, एक पाच पैशाची नाही गोळी घेतात. दुसरं काम ह्याचं असं आहे, बी पी तुमचा बी पी कमी जास्त करीत असेल ही जागेवर ठेवतोय. सर्व विकार तुमच्या महिन्यात चेक करून घ्या, परत एकही शरीरात रोग राहत नाही. किती आणि साधा आणि सोपा. पुन्हा मोबाईल वापरताय तुम्ही, मोबाईलमध्ये काय होतं मित्रांनो, त्या मोबाईलमधले वाईट किरणं अगर त्याचे काही जे प्रकाश असतो सारखा डोळेवर पडतो आणि मेंदूला मेंदूचे काही संतुलन आहे हे बिघडवितो. त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचे मित्रांनो, गाईचं गावरान गाईचं शेणाची एक बारकी चीप बनवायची, म्हणजे चिंचूक एवढा एक असा एक गोल आकार बनवायचा, वाळवायचा ती तुमच्या मोबाईलच्या पाठीमागून कव्हरला चिटकवा, नाही तर चिकटपट्टी लावून मागून चिटकवून द्या. मोबाईलमधून जे काही दुष्परिणाम किरण तुमच्या डोळ्यावर प पडून मेंदूची शक्ती खलास होते आणि मेंदू अशक्त होतो आणि मेंदूचं संतुलन बिघडतं. माणूस बघा तुम्ही मोबाईल जास्त बघितल्यानंतर माणसाचं दहा मिनटं मेंदू संतुलन म्हणजे काय बोलायचं ते कळत नाही आणि माणूस काही पण बोलला जातो, कारण मेंदूची कार्यक्षमता बिघडते. तर ही जर मेंदू एकदम चांगला आणि स्वच्छ राहण्यासाठी मागून फक्त गावरान गाईचे एक छोटा तुकडा बनवून मागून लावून द्यायचा मोबाईलच्या. मोबाईल म्हणून अशी काही ही शक्ती आहे ती त्याची शांतता होती आणि मोबाईल पण विनाकारण हँग होत नाही. ते मोबाईलमध्ये विनाकारण व्हायरस येऊन बसतेत, काही बी येऊन बसते, ती बसत नाही, मोबाईल चांगला चालतो. आणि शुगरसाठी तुम्ही करून बघा, एक महिन्यामध्ये तुम्हाला एक रिझल्ट आलेला आहे. आणि जेवढा होईल तेवढा व्हिडिओ प्रत्येक माणसापर्यंत पोहोचावा, कारण साधा आणि सोपा आहे. आणि प्रत्येक माणसापाशी जी शहर सिटीत राहणारे अशा माणसापाशी जरी नसली तर खेडेपाडे प्रत्येक माणसापाशी शक्य होईल त्या माणसापाशी एक का होईना गावरान गाय राहावी. एक गावरान गाय असली तर दहा एकर तुमचं जमिनीचं गोमूत्र शेण ही पण भागवते, तिच्या काही फवारण्या काही करण्यासाठी. तर ह्याची पाहिजे प्रत्येकाने गावरान गाय एक पाळा, असं एक माझं आग्रहाचं सांगणं म्हणलं तरी हरकत नाही. आणि जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. परत आपण मित्रांनो लवकरच दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटू लवकरच. चला, राम राम.